काँग्रेसच्या राहुल गांधींचा मॅच फिक्सिंगचा गंभीर आरोप, CM फडणवीसांनी मोजक्या शब्दात विषय संपवला. रोज खोटं बोललं की एक दिवस ते खरं वाटायला लागतं. राहुल गांधी नेमकं तेच करत आहेत. ते जोपर्यंत खोटं बोलणं सोडणार नाहीत तोपर्यंत कधीच जिंकणार नाहीत. ते जे काही बोलतात ते त्यांनाही माहीत नसतं, ऐकणाऱ्याला समजत नाही, त्यावर मी काय प्रतिक्रिया देणार, असा टोला मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी लगावला आहे. राहुल गांधी आपल्या एका लेखातून महाराष्ट्रात भाजपने विधानसभा चोरल्याचा आरोप केला आहे. महाराष्ट्रात भाजप आणि महायुतीने सरकारी यंत्रणा यांच्यात मॅच फिक्सिंगची सांगितलं होतं, त्यामुळेच ते निवडणुकीत जिंकून आले. राज्यात अचानक वाढलेली मतदारांची आकडेवारी आणि मतदानाची वेळ संपल्यानंतर मतदानाचा वाढलेला सरासरी टक्का यावर त्यांचा आक्षेप आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक आता एकमेकांवर तुटून पडले आहेत. विजय वडेट्टीवार यांनी भाजपला डिबेटसाठी समोर यावं खुलं आव्हान दिलंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मतदारांची संख्या प्रत्येक वेळी वाढतच असते असं सांगून राहुल गांधी यांना पराभवाचे आत्मचिंतन करण्याचा सल्ला दिला आहे.
उसमें वो कह रहे हैं कि चुनाव आयोग फिक्सिंग करता है और बिहार के चुनाव को लेकर डर भी उन्होंने बताया.
इसका मतलब यह है कि राहुल गांधी इन्होंने बिहार में अपनी हार मान ली है. मैं हमेशा ये कहता हूं कि जब तक राहुल गांधी जमीन पर नहीं उतरेंगे, तथ्यों को जब तक वो नहीं समझेंगे और जब तक अपने आप से झूठ बोलेंगे, अपने आप को झूठा आश्वासन और झूठा दिलासा देंगे, तब तक उनकी पार्टी कभी जीत नहीं सकती. उनको जागना ही पड़ेगा, यथार्थ समझना ही पड़ेगा, नहीं तो ऐसी बेसिर पैर बातें वो हमेशा करते रहेंगे, हमेशा झूठ बोलते रहेंगे, हमेशा मतदाताओं का अपमान करते रहेंगे. ये राहुल गांधी ने महाराष्ट्र के मतदाताओं का जो अपमान किया है, इसके लिए मैं उनका निषेध करता हूं.
राहुल गांधी ने बिहार में ये भी कहा है कि जो जितने भी कांग्रेसी राज्य है वहां पे आरक्षण की 50% जो है उसको बढ़ा दिया जाएगा.
देखिए, राहुल गांधी जो बोलते हैं, न उनको पता होता है वो क्या बोल रहे हैं, न सुनने वाले को समझता है वो क्या बोल रहे हैं, इसलिए उसके ऊपर मैं क्या प्रतिक्रिया दूं.
भाऊ, राहुल गांधीनं महाराष्ट्रात जी निवडणूक झाली त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की गेल्या काही वर्षात जेवढे मतदार वाढले नव्हते तेवढे त्या फक्त निवडणुकीच्या काळात वाढले.
रोज खोटं बोललं की लोकांना खरं वाटतं असं राहुल गांधींना वाटत असल्यामुळे त्याच त्या गोष्टी ते सातत्याने बोलतात. आपण बघितलं असेल, हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला. सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते, त्याच पद्धतीनं आता किती वाढले, सगळं सप्रमाण दिलं. पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत. जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे राहुल गांधी करता आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान राहुल गांधी करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.